नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव_मराठी. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन तेथील आढावा घेतोय. आज आपण Junnar विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. पुणे जिल्ह्यातील Junnar विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की राजकीय परिस्थिती काय आहे, विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर लोक समाधानी आहेत का, त्यांच्या विरोधात नक्की कोण उमेदवार असणार आहे, महायुती महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांमध्ये येथे बिघाडी होण्याची शक्यता आहे. महायुतीमधूनही अपक्ष म्हणून शरद सोनवणे उभे राहण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीमध्ये देवराम लांडे इच्छुक आहेत, माऊली खंडागळे इच्छुक आहेत, सत्यशील शेरकर इच्छुक आहे. सत्यशील शेरकर यांना तिकीट भेटलं तर माऊली खंडागळे अपक्ष लढतील का? भाजपकडून आशा बुचके याही इच्छुक आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये बंडखोरी होणार आणि या ठिकाणी चौरंगी पंचरंगी अशी लढत होईल. त्यामुळे जुन्नरचं वातावरण नक्की कसं आहे हे पाहण्यासाठी आपण आज आलेलो आहोत ओतूर बस स्थानकामध्ये आणि ओतूर बस स्थानकामधील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत, ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत. नक्की जुन्नरची हवा काय आहे, जुन्नरचे मतदार कोणासोबत जातील. विविध भागातून लोक इथे येतात आणि प्रवास करत असतात. गाव कोणतं तुमचं?
कोपरे.
कोपरे. काय सरकार खुश आहे का?
आहे ना.
पाण्याच्या सुविधा आहेत का? प्यायला पाणी आहे का?
काय प्यायला पाणी नाही, काहीच नाही.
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 मग कसं काय दिवस काढता तुम्ही?
काय करायचं आता, आपलं पुढे 4-4 किलोमीटर जावं लागतं साहेब.
हा ना.
पाणी आणायला.
मग आता तुमचे जे आमदार आहे अतुल बेनके, माहिती आहे का तुम्हाला?
हा, आहे ना.
त्यांना कधी सांगितलंय का हे?
मग सांगितलं, मग कधी हेच करते नाही ना.
मदत नाही करते का? कामं नाही करते?
काहीच नाही, धरणं नाही, काय नाही काय.
मग आता विधानसभेचं निवडणूक आहे, मग ते मागायला येतील तुमच्याकडे, मग कोणाला मतदान करायचं?
मतदान आता ते बघू बरं काय होते नाही का.
अतुल बेनके, शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, आशा बुचके, देवराम लांडे, कोणाला?
बघू आता काय आपलं असेल ते नाही का.
पण कोणाला केलं पाहिजे? विद्यमान आमदाराला केलं करायला पाहिजे का?
नाही, ते नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. गाव कोणतं आहे तुमचं?
ओतूर.
ओतूर. सरकारवर समाधानी आहात का?
सरकार
आता जे राज्य सरकार आहे त्याच्या योजना ज्या आहेत किंवा त्यांचे जी कामं आहेत त्याच्यावर समाधानी आहेत का तुम्ही?
अजिबात नाही.
का बरं?
सरकारचा पैसा वायाला घालत जातोय, साध्या पब्लिकचा वायाला जातोय.
कशामध्ये वाया घालवतात?
हे आता योजना काढल्यात, या योजनांमधला वायाला जातोय आणि नंतर सरकारी तिजोरी रिकामी होणार, नंतर पब्लिकवरच कर बसणार, त्यामुळे योग्य नाही वाटत.
सरकारने निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना आणली, त्याचा तोटा होतो असं तुम्हाला म्हणायचंय?
असंच म्हणायचंय, कारण त्याचे परिणाम हे इलेक्शनसाठी होणार, हे निवडणूकसाठी पैसा असं एकंदर गैर जातोय पैसा.
सर्वसामान्य लोक काय निर्णय घेतील? त्यांना तर 1500 रुपये भेटतात, मग ते सरकारसोबत जातील का?
ते तात्पुरते देतात म्हणून घेतात, देतात म्हणून घेतात, आणि नंतर ते सरकारच्या अंगावर येईल आणि पब्लिकच कंटाळल.
कंटाळेल. Junnar मध्ये काय परिस्थिती होईल? अतुल बेनके, शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, आशा बुचके आणि देवराम लांडे असे 6 उमेदवार असल्यावर कसं होईल?
आता जुने अनुभव त्यांनाच मत द्यायचा प्रयत्न करणार.
कोण आहे जुने अनुभवी?
पब्लिक शेवटी माणसं पाहता स्थानिक लोकांना प्राधान्य द्यायचा प्रयत्न करतात.
कोण ना तुम्हाला कोण वाटतं?
इथे ढमाल्यांचं नाव घेतात, शरददादांचं काम चांगले त्यांचं नाव घेतात.
मोहित ढमाले किंवा शरद सोनवणे? मोहित ढमालेला तिकीट भेटेल का?
बहुतेक त्यांचा असा आवाज येतोय, पण सोनवण्यांचं कार्य चांगलं आहे.
सोनवणेंनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्याचा तोटा होईल का?
आता ही जुनी माणसं आहेत अनुभवी,
पण त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय आणि शिंदेबरोबर गेले, त्यामुळे शिवसैनिक नाराज आहे ना त्यांच्यावर.
नवीन माणसांना नवीन संधी द्यायचा प्रयत्न करावा.
नवीन माणसांना सत्यशील सरकारला द्यायला पाहिजे का संधी?
मग तुम्ही त्यांना दिलं तरी चालेल, त्यांना चालेल.
माऊली खंडागळेंना नवीन माणसांना संधी दिली तर चालेल असं बोलतात. आजी, लाडकी बहिणीचे पैसे भेटले का तुमच्याकडे?
भेटले.
तुम्हाला भेटले का?
भेटले.
किती पैसे भेटले?
3000.
3000. कोणी दिले पैसे?
आता मला काय वाचता येईल, मला नाही माहिती कोणी दिले.
मुख्यमंत्री कोणी माहितीये का?
नाही सांगता येत.
नाही सांगता यायचं. सरकार सोबत जायला पाहिजे का? सरकारने लाडक्या बहिणीचे पैसे दिले त्यामुळे सरकारला मतदान करायला पाहिजे का परत?
मला नाही बाबा एवढं काय सांगता येत.
तुम्हाला काय वाटतं, हे जे लाडक्या बहिणीचे पैसे भेटलेत त्याच्यामुळे सरकारबद्दल लोकांची सहानुभूती वाढली का?
असं वाटत नाही.
नाही वाटत का बरं?
काय आमच्याकडचा परिसर वेगळा आहे.
कोणता परिसर आहे तुमचा?
आमचा परिसर म्हणजे घाटमाटा, तुळा, बेला आणि सगळे तुतारवाले.
तुतारीवाले. कोणाची तुतारी?
तुतारी शरद पवार.
शरद पवारांची. शरद सोनवणेंची पण हवा आहे ना इकडं.
शरद सोनवणेची जरी हवा असेल तरी पण आम्ही शरद पवारालाच मानतो.
तुतारीचं तिकीट कोणाला भेटेल?
हे नाही सांगू शकत कोणाला भेटेल.
आणि मशालला तिकीट भेटल्यावर माऊली खंडागळेंना?
माऊली खंडागळे भेटलं तरी मशाला ठीक आहे ना.
ठीक आहे का मशाल?
हो ठीक आहे.
पण बेनकेंचं काम चांगलं म्हणतायत, काय वाटतं बेनके?
मग कोणाची चांगले असू दे हो. सगळे वरती बसलेले ते कामं करण्यासाठीच बसलेले, असंही काही नाही. पण आम्ही तरी कट्टरच आहे.
का बरं शरद पवारांचे एवढे कट्टर तुम्ही?
आम्ही कट्टर आहे. तर 1976ला जेव्हा आम्हाला भोळे कमिशन कायदा चालू केला सरकारी कर्मचाऱ्यांना, आणि त्याही नंतर शेतकऱ्यांसाठी भरपूर काय ते केलं, तसं यांनी काय केलं 10 वर्षामध्ये? यांनी काहीच केलं नाही.
बेनके परिवारांना शरद पवारांनी खूप दिलं, वल्लभ शेठला दिलं, अतुल बेनकेंना उमेदवारी दिली, तरी त्यांनी शरद पवारांना सोडलंय, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता तो त्यांचा गुणधर्म आहे, तो त्यांचा गुणधर्म आहे का आपण काय करायला पाहिजे होतं काय नाही करायला पाहिजे. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या असतात. त्यांना आवडलं अजितदादा बरोबर जाणं गेले,
लोकांना आवडले का ते?
हे काही सांगू शकत नाही.
निवडणुकीत समजेल.
निवडणुकीत समजेल.
तुमचं गाव कोणतं आहे?
ओतूर. तुमचं गाव कोणतं आहे?
सांगणार आहे.
याच तालुक्यामधले. सरकारवर समाधानी आहात का?
सरकारवर समाधानी तसं पाहिल्यावर सगळीकडे विकास होतोय, पण आदिवासी भागात कोण बघत नाही.
का बरं आदिवासी दुर्लक्ष आहे?
कारण इकडचे आमदार राहतात पण ते सगळे जवळजवळ 25
आदिवासी भागातले जिल्हा परिषद सदस्य असतात, पंचायत समिती सदस्य असतात, ते नाही लक्ष देत.
नाही देत कोण एवढं.
देवराव लांडेंचं नाव विधानसभेला चर्चेत आहे. आदिवासी भाग राहील का देवराव लांडेंसोबत?
राहायलाच पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे आताच्या परिस्थितीत. कारण इतके 70-75 वर्ष झाले अजूनपर्यंत आदिवासीचा एक पण आमदार झालेला नाही. आणि इतके इकडे झाले तर पण पश्चिम पट्ट्यात फक्त निवडणुकीच्या काळात येतात, परत त्याच्यानंतर कोणी पण रोखून बघत नाही. कारण आज
सगळे राजकीय पक्ष फक्त निवडणुकीला येतात.
फक्त निवडणुकीपुरते आदिवासींचा फायदा घेतात.
अतुल बेनके, शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, ही ना आशा बुचके, ही नावं तुम्हाला माहिती आहेत.
हो माहिती.
आदिवासी भाग यांच्या पाठीमागे नाही जाणार का कोणाच्या सोबत?
नाही नाही, जायला हरकत नाही, पण कसं माहितीये का, आतापर्यंत गेलेलो सगळे पाठीमागे गेलेलो, आतापर्यंत 75 वर्षात समजा त्यांच्याच पाठीमागे होतो, पण आतापर्यंत विकासच झाला नाही आमचा.
विकास नाही झाला,
नाही, कुठंच नाही दिसत.
सरकारला समाधानी नाहीच तुम्ही?
नाही नाही, सरकार जाऊ, कारण आमच्याकडे कामच झालेलं नाही तेवढी.
अजून काही नागरिकांशी बोलू. सरकारबाबत नाराजी व्यक्त केली जाते. लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुम्हाला?
हो मिळाले.
किती भेटले?
4,500.
गाव कोणतं आहे तुमचं?
रोकडी.
सरकारवर समाधानी आहात का मग?
हो आहे ना.
सरकारला परत निवडून द्यायला पाहिजे.
हो.
हा?
हा, द्यायला पाहिजे ना.
परंतु निवडणुकीनंतर चालू राहतील काही पैसे?
नाही सांगतायत काय होते पुढं काय माहिती आता.
नाही ना. आमदार कोण इकडचे माहिती आहे?
अतुल बेनके.
बेनकेंना पाहिलंय का कधी तुम्ही?
हो येतात कधीतरी बा.
येतात ना. काम कसं आहे त्यांचं?
एवढं नाही सांगता यायचं.
नाही सांगता यायचं. परत निवडून येतील का अतुल बेनके? चर्चा आहे का अशी काही?
नाही सांगता यायचं एवढं.
नाही सांगता येत. आजी, आमदार कोण आहे माहितीये का तुम्हाला? भेटले का नाही पैसे?
मला दिलंच नाही.
का नाही दिले?
म्हणलं तुमचं वय आले.
वय आहे का?
हा.
मग तुम्ही करणार का सरकारला मतदान?
करणार, आम्हाला पैसे नाही, आम्ही काय करू?
मग कोणाला करणार मतदान? तुतारीला करणार, घड्याळाला करणार, कुणाला?
आता येळेला बघू ना मग.
मागच्या वेळेस कुणा बरोबर गेले, तुतारी बरोबर का घड्याळा बरोबर?
तुतारी बरोबर.
तुतारी बरोबर. कोणाची तुतारी? तुतारी कोणाची?
अमोल कोल्हेच आहे ना.
शरद पवारांची. आता जातील का लोक तुतारी बरोबर? नाही माहित.
नाही.
काय वाटतं तुम्हाला? अजिबात व्यवसाय काय आहे तुमचा?
काय सांगू? काय नाही, मजुरी.
मजूर आहे. गाव कोणतं आहे?
बीड. बीड.
बीड. मतदान आहे का इकडे?
नाही.
नाही का? त्या भागात तुम्ही फिरताय, चर्चा कोणाची वाटते?
काय सांगता येणार नाही ते.
सांगता नाही येणार.
नाही.
तुमचं गाव कोणतं आहे?
मुंबईत आहे.
मुंबईचे.
गाव कोणतं?
ओतूर.
कोण आहे आमदार? कोण आहे?
अतुल बेनके.
कसं आहे काम?
ठीक आहे.
ठीक आहे. त्यांच्या विरोधात कोण उभं राहील आता?
आता बहुतेक सत्यशील शेरकर किंवा मोहित ढमाले.
मोहित ढमाले. माऊली खंडागळेंचं नाव आहे, शरद सोनवणेंचं नाव आहे.
आहे, तसे इच्छुक बरेच आहेत.
कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
शरद पवार जे सीट देतील ते निवडून येणार.
कोणते देतील शरद?
कुणी देऊ तसं नाही सांग, शरद पवार जे सीट देतील ते निवडून येणार.
शरद पवारांची एवढी हवा काय का पण?
आहे पहिल्यापासून आहे. आमचा तालुका शरद पवारला न विसरणारा आहे. शरद पवारवर तेवढं प्रेम आहे लोकांचं, त्याच्यामुळं शरद पवार जे सीट देतील ते निवडून येणार.
बेनकेंनी शरद पवारांना सोडलंय, बेनकेंना तोटा होईल?
हो, 100% होणार, 100% होणार, 100% होणार.
का सोडला असेल शरद पवारांना त्यांनी?
तो त्यांचा इंटरनल प्रश्न आहे, आपण कसं सांगता येणार? तो त्यांचा आतला प्रश्न आहे, का सोडलं काय ते. बँकेची तशी कामं आहेत पण
का माहित, पण पवारांना सोडल्याचा फटका बसेल.
बसणार 100% बस.
अजून काही नागरिक? गाव कोणतं आहे?
बीड.
बीडचे तुम्ही? गाव कोणते?
गाव ओतूर.
सरकारवर समाधानी आहात का?
समाधानी तसं तर नाहीये. हे बांधकाम काम करता बघितलं आता मी, बरेच बांधकाम कामावर लूट होत होती, त्यांच्याकडून पैसे लुटले जातात.
नोंदणी करायचे पैसे घेतात?
हा.
किती पैसे घेतात?
ते 1,500-1,500 रुपये घेतले नोंदणी करायची.
कोण
आणि भांडे आल्यानंतर 1,500-1,500 रुपये.
कोण घेते?
जे फॉर्म भरते ते.
पक्षाचे कार्यकर्ते आहेत का?
त्याचे काही आयडिया नाही हो. आमच्या मित्रांनी 2-3 जण भरले होते, पण तेवढं ते कळलेलं आहे.
म्हणजे गरिबांना लुटायचा मार्ग आहे का?
हा गरीब लुटाचा मार्ग आहे. म्हणजे ज्यांचे जो मेन कामगार आहे ना, मेन कामगार, त्याच्यापर्यंत स्कीम पोहोचलीच नाही ती आतापर्यंत अजून.
बोगस कामगार नोंदणी होती.
बोगस कामगार नोंदणी होती.
सरकारने काय करायला पाहिजे याच्यावर?
त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आपले जे विद्यमान आमदार आहे अतुल बेनके, त्यांना फोन करून सांगितलं का तुम्ही असं होतंय म्हणून?
नाही, त्यांचा नंबर तर नाही आपल्याकडे.
नंबर भेटला तर सांगाल का तुम्ही?
बिनधास्त सांगेल.
आता विधानसभेला मत मागायला येतील लोक तुमच्याकडे, तेव्हा त्यांना सांगणार का आमची लूट केली गेली, गरिबांची लूट केली गेली?
त्यांना सांगितलं ना तरी ते लक्ष घालत नाहीये.
लक्ष घालत नाही. मतदानाच्या निवडणुकीच्या मोडमध्ये, कोणाला निवडून देतील लोक, काय वाटतं तुम्हाला?
निवडणुकीच्या मोडमध्ये बरोबर.
अतुल बेनके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, शरद सोनवणे.
नाही, आता बिलकुल निवडून देतील.
अतुल बेनकेलाच.
हो.
पण ते सरकारमध्ये आहे ना, असं गोंधळ होतात ना, त्यांचं लक्ष नाही ना.
नाही, आता त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही असा विषय होता.
पण त्यांना तर माहित असेल ना ही योजना नोंदणी चालली.
नाही नाही, पण आता खालचे का हे बांधकाम कामगार आहे की नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये. आणि जर पोहोचले तरी सर्वसाधारण लोकांपर्यंत ते जे आहेत कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत ते पोहोचत नाही. त्यांना माहितच नाहीये गोष्टी.
अतुल बेनके यांना आमच्या माध्यमातून सांगतो की हे दादा सांगतायत की बांधकाम कामगारांची जी नोंदणी केली जाते त्याच्यासाठी पैसे घेतले जातात, 1,500-1,500 घेतले जातात, भांडी द्यायच्या वेळेस 1,500-1,500 घेतले जातात. एका बांधकाम कामगाराच्या मागे जवळजवळ 3,000 रुपयाची लूट होते असं याचं म्हणणं येतं. अतुल बेनके, तुमच्या तालुक्यात असं घडतंय, तुम्ही आमदार आहात आणि तुम्ही लक्ष द्याल आणि गरिबांची होणारी लूट थांबवाल. ते जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी या योजनेकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि सर्वसामान्यांची जी लूट होते ती लूट थांबवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं?
कोतूर पिंपळगाव.
पिंपळगाव. काय व्यवसाय?
मी शिक्षक आहे.
शिक्षक आहे. काय समाधान आहे का शिक्षक सरकारवर?
हो, समाधानी. समाधान.
गाव कोणतं?
आमुंडी.
आमुंडी. व्यवसाय काय? काहीच नाही.
आजारपणामुळे काही नाही.
आमदार कोणी माहिती आहे का?
बेनके साहेब.
बेनके. त्यांच्या विरोधात शेरकर उभे राहणार आहेत, सोनवणे उभे राहणार आहेत.
त्या बाबतीत नाही अंदाज सांगता येत.
चर्चा कोणाची?
आहे पण नाही बोलता येत.
बोलता नाहीत. शरद पवारांची चर्चा आहे का?
तुतारीचा अंदाज आहे, पण आता लोकांची मर्जी काय आहे
नाही, तुमचं नाहीच मत विचारत, लोकांची चर्चा काय पडते कानावर?
काय होत?
काय तुम्ही स्टँडवर येता, लोक बोलत असतात आजूबाजूला, काय कोणाची चर्चा आहे?
शरद पवार आणि शरद पवारांच्या.
शरद पवार चर्चा. कोण उमेदवार असेल शरद पवारांचा इथं?
ना सांगतात किती उमेदवार, स्पर्धा खूप आहे ना, तरी बेनके असेल असं वाटतं अंदाज मला.
बेनके तर अजितदादांचे उमेदवार आहेत.
अरे बापरे,
बेनके अजितदादांकडे गेले ना, त्यांच्या विरोधात सत्यशील शेरकर शरद पवारांकडे उभे राहण्याची शक्यता आहे.
अरे मी नाही माहित मला. मी सरकारची गॅरंटी, मग शरद पवारचीच गॅरंटी.
किंवा मग माऊली खंडागळे यांना तिकीट भेटेल मशाल कडून.
मी काय म्हणतो, शरद पवार म्हणजे कोणाला तिकीट असो ते येणार शरद पवारच्या बाजूने.
शरद पवारांच्या बाजूने कोणी असो त्यांना तिकीट, ज्याला तिकीट शरद पवारांचं असेल ते विजय होऊ शकतात.
हा ते हा, त्यांचा कल जास्त कल लोकांचा.
शरद पवारांकडे का कल आहे?
इकडचे नेहमी पहिल्यापासून त्यांचा उमेदवार होता ना पहिल्यापासून हा.
त्यांचा उमेदवार होता.
आता इथे.
पेपर घ्यायला लोक येतात, चर्चा करतात सरकारबाबत, काय समाधान आहेत का सरकारवर?
नाही, अजून काय सांगता येत नाही तसं.
नाही सांगता येत. आमदारकीची काही चर्चा होती का?
नाही, आमदार किती झाली तरी ते काय स्थानिक लेवलच्या चर्चेला डिमांड नाही. ते स्थानिक लेवलच्या चर्चेला तालुक्यात डिमांड पाहिजे.
हा ना.
हा,
पण ह्या भाग कोणासोबत जाईल? अतुल बेनकेंबरोबर जाईल, सत्यशील शेरकर?
तसं काही सांगता येत नाही, आजच सांगता येत नाही. लोक तुमच्या मागे मी हिंडलो, मी मत यांना देणार, म्हणजे लोकांची दिसतं तसं नसतं.
हा, काय ना दिसत तसं नसतं. लोकसभेला असंच झालं का?
नाही, तसं नाही सांगता येत, लोकसभेचं नाही सांगता येत.
नाही सांगता येत.
पण मी त्याच वेळेस पुण्याला होतो.
तुमचं गाव कोणतं आहे? आपण ओतूरमध्ये होतो आणि जुन्नर विधानसभेची हवा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. संदीप खळे, ओतूर, पुणे. आपण पात्रा वास्तव_मराठी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.